विना परवाना एकोणीस वासरांची वाहतूक करणाऱ्यावर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त. माण तालुक्यातून फलटणच्या कत्तलखान्यासाठी विनापरवाना एकोणीस वासरांची वाहतूक करणाऱ्यावर दहिवडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दहिवडी पोलीस स्टेशनकडून मिळालेली सविस्तर हकीकत अशी की दहिवडीतील सिद्धनाथ मंदिर ते माणदेशी पत्रा डेपोच्या दरम्यान गोंदवले रोडवरून पिकअप क्रमांक एम एच अकरा ए जी एकाहत्तर चव्वेचाळीस मधून जर्सी जातीची वासरे आणि म्हशीची लहान रेडके अशी एकूण एकोणीस वासरे दाटी वाटीने भरून कत्तलखान्यात घेऊन चालले होते. या प्रकाराबाबत विडणी येथील शरद गाडे यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात तक्रार दिली. त्यानुसार शाहिद रशीद कुरेशी, मंगळवार पेठ, कुरेशी नगर, फलटण याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पिकअप आणि एकोणीस वासरे मिळून तीन लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. माण तालुक्यातील अनेक भागातून फलटणच्या कत्तलखान्यासाठी जनावरांची राजरोसपणे निर्यात होत असल्याची चर्चा माणमधील लोकांकडून ऐकायला मिळत आहे. कत्तलखाना मालकांनी माण तालुक्यातील अनेक गावांमध्ये त्यांचे एजंट निर्माण केले. या एजंटच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्याकडून कवडीमोल दराने जनावरांची खरेदी केली जाते. काही ठिकाणी या एजंटच्या मध्येच किमतीवरून वाद निर्माण होत असल्याचं समजतंय. त्यामुळे माणमधील शेतकरी वर्गाचा आर्थिक कणा असलेले पशुधन वाचलं पाहिजे अशा भावनाही व्यक्त होत आहेत.
आमच्या खबर गावाकडची या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.